नमस्कार मित्रांनो, आपल्या या युट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीचे जुलै महिन्याचे राशी भविष्य. म्हणजेच काय मित्रांनो की जुलै महिना हा तूळ राशीच्या व्यक्तींना कसा असणार आहे, त्यांचे आरोग्य कसे असणार आहे, नोकरदार वर्गासाठी कसा असणार आहे, व्यावसायिक लोकांसाठी कसं असणार आहे, महिला वर्गासाठी कसं असणार आहे, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो बघा की तूळ रास तूळ रास ही राशीचक्रातली सातव्या नंबरची रास आहे आणि तूळ राशीचे स्वामी हे शुक्रग्रह आहेत. मित्रांनो, अतिशय धाडसी पराक्रमी अशी रास म्हणजे तूळ रास. तूळ राशीचे व्यक्ती अतिशय धाडसी असतात, पराक्रमी असतात. कुठलंही काम त्यांना द्या, ते काम त्या तत्परतेने करणारे असतात. अशाच तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा जुलै महिना कसा असणार आहे, काय उपाय तुम्हाला जुलै महिन्यात करायचे आहे किंवा काय तुम्हाला संयम ठेवायचा आहे किंवा काय गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवड आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील, त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया मित्रांनो की आरोग्याच्या बाबतीत आरोग्याच्या बाबतीत येणारा जो जुलै महिना आहे तो तूळ राशी व्यक्तींना अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो बघा की तुम्हाला गुरुची साथ मिळणार आहे. राहू तुमच्या पत्रिकेत असणार आहे जुलै महिन्यात. त्यामुळे मित्रांनो बघा की आरोग्य तर तुमचं उत्तम राहणार आहे, चांगलं राहणार आहे, परंतु प्रवासादरम्यान तुम्हाला पोटदुखीचा त्रास जाणवू शकतो. मित्रांनो बघा की जेव्हा पण तुम्ही पोट प्रवासादरम्यान नि प्रवासाला निघाला असाल किंवा धार्मिक यात्रेसाठी जाणार असाल किंवा कुठल्याही कार्यासाठी तुम्ही बाहेर पडणार असाल तर तुमचा पोटदुखीचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो, मळमळ होऊ शकते किंवा घबराट तुम्हाला होऊ शकते. त्यामुळे प्रवासादरम्यान आपल्या आरोग्याची काळजी घ्या, खाण्यापिण्याच्या सवयीची काळजी घ्या. शक्यतो तुम्हाला तुमच्या शरीराला अपायकारक होतील असे अन्नपदार्थ तुम्ही प्रवासादरम्यान सेवन करू नका. जे तुम्हाला योग्य असेल तोच आहार तुम्ही घ्या आणि प्रवासादरम्यान शक्यतो आपल्या तब्येतीची काळजी घ्या. मित्रांनो, थोडंसं पोटदुखीचा त्रास हा तुम्हाला जुलै महिन्यातच नाही तर अजून एखादा वर्ष तुम्हाला जाणवणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या पोटाच्या दुखण्याकडे निष्काळजीपणा करू नका. डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि पोटाची काळजी नक्की घ्या. त्या दरम्यान बघा, बाकीचा जुलै महिना आरोग्याच्या बाबतीत अतिशय चांगला असणार आहे. तुमचं आरोग्य सांभाळा, शारीरिक आणि मानसिक आरोग्य सांभाळण्यासाठी योगा करा, व्यायाम करा आणि आपल्या आरोग्याची काळजी नक्की घ्या. घरातले जे ज्येष्ठ व्यक्ती असतील त्यांना बीपी शुगरचा त्रास असेल तर त्यांनी डॉक्टरांचा सल्ला मात्र नक्की घेतला पाहिजे. कुठल्याही प्रकारचा आजार असेल तो अंगावर न काढता तुम्ही डॉक्टरांचा सल्ला ज्येष्ठ व्यक्तींनी घेतला पाहिजे. त्यानंतर बघूया की विद्यार्थी वर्गासाठी विद्यार्थी वर्गासा विद्यार्थी वर्गाला येणारा जुलै महिना अतिशय चांगला असणार आहे. गुरुची साथ तुम्हाला लाभ लाभल्यामुळे तुम्ही चांगले विचार करणार आहात, मोठे विचार तुम्ही करणार आहात. मोठे मोठे विचार केल्यामुळे, चांगले विचार केल्यामुळे तुमची प्रगतीसुद्धा होणार आहे. परंतु मित्रांनो की एकच लक्षात ठेवायचं आहे की काही शंकासुद्धा तुम्हाला उपलब्ध होतील. एखादी शंका तुमच्या मनात येईल. म्हणजेच काय की जर तुम्ही एखाद्या बी कॉम, बी ए या ठिकाणी जर तुम्ही ॲडमिशन घेतले असेल तर तुम्ही एकदा ॲडमिशन घेतल्यानंतर परत तुमचा विचार येईल की बी कॉमलाच घेतलं पाहिजे होती का, बी एला घेतली पाहिजे की बी कॉम खरंच करू का, का बी ए करू, यासारख्या शंका तुमच्या मनात मनात असतील आणि त्या शंका तुम्ही दूर करून अभ्यासाला लागा. कुठल्याही मनात एकदा तुम्ही निर्णय घेतला की त्या निर्णयाविषयी शंका परत मनात आणू नका. एकदा का तुम्ही निर्णय घेतला की तो फायनल डिसिजन असं समजा आणि निर्णय घ्यायच्या आधी तुम्ही विचार करा. कुठलाही निर्णय घ्यायच्या आधी तुम्ही विचार करा, निर्णय घेतल्यानंतर विचार करू नका. येणारा काळ हा विद्यार्थी वर्गासाठी अतिशय चांगला असणार आहे. जर तुमचे एक्झाम असतील तर एक्झामचा अभ्यास पण तुम्ही केला पाहिजे. अभ्यासात मन लावा आणि मन लावून अभ्यास केल्यामुळे एक्झाममधले जे एक्झाम असेल ती एक्झाम तुम्हाला अतिशय चांगली जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी विदेशात जायचे आहे त्यांचे पण स्वप्न येणाऱ्या जुलै महिन्यात पूर्ण होणार आहे. ज्यांना उच्च शिक्षणासाठी ॲडमिशन घ्यायचे आहे त्यांचे पण ॲडमिशनचे स्वप्न हे पूर्ण होणार आहे. येणारा काळ हा विद्यार्थी वर्गासाठी अतिशय चांगला असणार आहे. फक्त एकच काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कुठल्याही निर्णयावर शंका उपस्थित करू नका. तुम्ही एकदा घेतली की एकदा निर्णय घेतला की तुमची द्विधा मनस्थिती होऊ देऊ नका. हा निर्णय का घेतला, कशासाठी घेतला, खरंच चांगला आहे का, ह्याचा विचार अजिबात करू नका. याचा विचार निर्णय घ्यायच्या आधी करा. येणारा काळ हा विद्यार्थी वर्गासाठी अतिशय चांगला असणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की तुमचं वैवाहिक जीवन कसं असणार आहे. मित्रांनो बघा की येणाऱ्या जुलै महिन्यात तूळ राशीच्या व्यक्तींच्या जोडीदाराची साथ तुम्हाला चांगली मिळणार आहे. फक्त तुम्हाला जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. जोडीदार तुमचा आजारी असेल तर त्याला डॉक्टर डॉक्टरांकडे लवकर न्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी तुम्ही येणाऱ्या जुलै महिन्यात घ्या. त्याचप्रमाणे जोडीदाराची साथ तुम्हाला येणाऱ्या जुलै महिन्यात लाभणार आहे. कुटुंबाची साथ तुम्हाला येणाऱ्या जुलै महिन्यात लागणार आहे, ला लाभणार आहे आणि जोडीदार आणि तुमचं अतिशय चांगलं पटणार आहे. तुमचे मन एकत्र होणार आहे. तुम्ही कुठेतरी बाहेर फिरण्याचा आनंदसुद्धा येणाऱ्या जुलै महिन्यात घेणार आहात. त्याचप्रमाणे कुटुंबातसुद्धा तुमचं आनंदाचं वातावरण असणार आहे. कुटुंबाची साथ तुम्हाला लाभणार आहे आणि कुटुंबासोबतसुद्धा तुम्ही कुठेतरी फिरण्याचा आनंदसुद्धा घेणार आहात. येणारा काळ हा तूळ राशीच्या व्यक्तींसाठी, परिवारासाठी अतिशय चांगला असणार आहे. परिवाराची साथ तुम्हाला लाभणार आहे, जोडीदाराची साथ लाभणार आहे. कुटुंबात एखादा आनंद वार्ता तुम्हाला मिळणार आहे. कुटुंबात एखादं चांगलं काम होणार आहे, त्यामुळे तुम्ही सगळे खुश असणार आहात. कुटुंबाच्या एखाद्या व्यक्तीकडून तुम्हाला चांगली बातमी देखील येणाऱ्या जुलै महिन्यात मिळणार आहे. त्यानंतर बघूया मित्रांनो की भाग्य.
तुमचं येणाऱ्या जुलै महिन्यात तूळ राशी व्यक्तींचं भाग्य हे अतिशय चांगलं असणार आहे. भाग्यकारक अशा घटना घडणार आहेत. एखादी चांगली बातमी तुम्हाला मिळाल्यामुळे तुम्ही आनंदी असणार आहात. त्याचप्रमाणे बघा मित्रांनो की एखादी पूजा अर्चा करायची असेल तर तुम्ही जुलै महिन्यात ती करू शकता. नवीन घर घ्यायचं असेल तर ते जुलै महिन्यात तुम्ही घेऊ शकता. नवीन वाहन खरेदी करायचं असेल तर ते तुम्ही जुलै महिन्यात वाहन खरेदी करू शकता. म्हणजेच काय की जुलै महिना हा तुमच्यासाठी अतिशय भाग्यकारक असणार आहे. त्यामुळे कुठलाही निर्णय तुम्ही घ्या तो अतिशय चांगला असणार आहे. परंतु एकच गोष्ट लक्षात ठेवा, कुठलेही पण चांगले निर्णय घ्यायचे असेल ते पंधरा जुलै नंतरच तुम्ही घेतले पाहिजे. त्यानंतर बघूया की नोकरदार वर्गासाठी नोकरदार वर्गासाठी येणारा जुलै महिना अतिशय चांगला असणार आहे. वरिष्ठ तुमच्या एखादी जबाबदारी देणार आहे, ती जबाबदारी तुम्ही पूर्णपणे पार पाडणार आहात. वरिष्ठ तुमच्यावर त्यामुळे खुश राहतील. परंतु तुम्हाला एकच लक्षात ठेवायचं आहे, नोकरीच्या ठिकाणी राजकारण होत असेल तर त्या राजकारणात तुम्हाला भाग घ्यायचा नाहीये. नोकरीच्या ठिकाणी जे राजकारण चालतं, जे लोक असतात राजकारणी, त्यांच्यापासून तुम्हाला लांब राहायचं आहे. नोकरीच्या ठिकाणी जर भांडण होत असतील तर त्या भांडणापासून तुम्हाला लांब राहायचं आहे आणि तुमचं काम भलं आणि तुम्ही भलं ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. कुठल्याही प्रकारच्या विचित्र लोकांच्या मध्ये तुम्हाला जायचं नाही. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यसनापासून तुम्हाला दूर राहायचं आहे. येणाऱ्या काळात व्यसनापासून तुम्हाला दूर राहण्याचा तुम्ही प्रयत्न नक्कीच करा आणि व्यसनापासून दूर नक्कीच राहा. नोकरदार वर्गाला बढती मिळण्याची येणाऱ्या काळात शक्यता आहे. वरिष्ठ तुमच्या खुश असल्यामुळे तुम्हाला नोकरीमध्ये बढती मिळण्याची शक्यता आहे. ज्या तूळ राशीच्या व्यक्तींना नोकरी नाही अशा तूळ राशीच्या व्यक्तींना येणाऱ्या जून महिन्यात नोकरी मिळण्याची शक्यता आहे. तुम्ही ज्या ठिकाणी मुलाखतीसाठी गेला होता त्याच ठिकाणी तुम्हाला नोकरी बोलवणं येऊ शकतं. येणारा काळ हा नवीन ज्यांना नोकरी हवी आहे त्यांच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. पंधरा जुलै नंतर तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न नक्कीच करू शकता. त्यानंतर बघूया मित्रांनो की ज्यांची लग्न झालेली नाही अशा व्यक्तींची, तूळ राशीच्या व्यक्तींची लग्न येणाऱ्या काळात होऊ शकतात. तुम्हाला चांगल्या ठिकाणाहून पाहुणे बघायला येऊ शकतात. येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. मित्रांनो, आताच बघितलं तूळ राशीच्या व्यक्तींना येणारा काळ अतिशय चांगला असणार आहे. थोडीशी मेहनत तुम्हाला करावी लागणार आहे, कष्ट करावे लागणार आहे आणि कष्टाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. तूळ राशीच्या व्यक्तींनी काही उपाय देखील तुम्हाला येणाऱ्या महिन्यात करायचे आहेत. ते उपाय म्हणजे बघा मित्रांनो की शनीचा बीज मंत्र तुम्ही म्हणा, शनीचा बीज मंत्राचा तुम्ही हे करा, उच्चार करा. त्यानंतर तुम्ही दर शनिवारी हनुमान चालिसाचे वाचन करा. त्याचप्रमाणे शनी महाराजांना काय व तीळ व तेल तुम्ही व्हा. त्याचप्रमाणे शु शुक्र ग्रहाचा बीजमंत्र तुम्ही उच्चारा. त्याचप्रमाणे पशुपक्ष्यांना दाणे व पाणी अर्पण नक्की करा. म्हणजे पशुपक्ष्यांना दाणे पाणी तुम्ही खाऊ घाला. येणारा का हा तूळ राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला असणार आहे. हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण लाभणार नाही. कष्ट करा, त्याचप्रमाणे मेहनत करा आणि हे छोटे छोटे उपाय जर तुम्ही केले तर येणारा काळ हा तुमच्यासाठी अतिशय चांगला असणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.